विधानसभा निवडणुकीचे पडघम आता अंतिम टप्प्यात आलेले आहेत. शिरोळ तालुक्यातल्या निवडणुकीचा रंग आता परमोच्च बिंदूवरती पोहोचलेला आहे आणि आपल्यासोबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परिवर्तन आघाडी शक्तीमार्फत निवडणूक लढवत असलेले माजी आमदार उल्हास पाटील कुरुंदवाडच्या प्रचारसभेत, प्रचार यात्रेमध्ये आपल्याला दिसत आहेत. आपण दादांना प्रश्न विचारूयात की नेमकं काय व्हिजन घेऊन दादा तुम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहात. गेले अनेक दिवस प्रचारात तुम्ही आहात, लोकांमधून प्रतिसाद कसा वाटतोय तुम्हाला?
2014 ते 19 या कालावधीमध्ये आमदार म्हणून या तालुक्यामध्ये मी अतिशय प्रामाणिकपणानं सामान्य लोकांची सेवा करण्यामध्ये धन्यता म्हणून काम केलं आहे. ऐन तारुण्यापासून ते कॉलेज पासआउट झाल्यापासून ते 2014 सालापर्यंत चळवळीच्या माध्यमातून पुन्हा पुन्हा या तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये, शेतामध्ये, गावातल्या गल्लीबोळांमध्ये, वेगवेगळ्या सरकारी कार्यालयापासून ते दवाखान्यापर्यंतचा अतिशय जवळचा अनुभव मला आलेला आहे. त्यामुळे आमदार असताना या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करत असताना त्या काळातल्या सरकारच्या माध्यमातून मला चांगलं सहकार्य मिळालं, म्हणून तर मी तब्बल 750-800 कोटी रुपयांची कामं करू शकलो. दुर्दैवानं 2019ला महापूर आला आणि त्या महापुराच्या माध्यमातून तालुक्यामध्ये वित्तहानी झाली, आर्थिक नुकसान फार मोठं झालं, सगळा समाज होरपळलेला होता. अशाच वेळेला काही सहकाऱ्यांनी माझी पाठ सोडली, त्यामुळे मी पराभूत झालो. पण तरीसुद्धा या तालुक्यामध्ये सातत्यानं एखादा शेतकरी ज्याप्रमाणे शेतीची मशागत करतो तसं काम करत राहिल्यामुळं आज ऐन निवडणुकीच्या भरामध्ये डावलल्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांच्यावर चर्चा करून हा अशा पद्धतीचा निर्णय घेतला. बऱ्यापैकी सुरुवातीला वाटत होतं की लोकांनी हा निर्णय चुकीचा आहे, मात्र ज्या चळवळीमध्ये मी ज्या चळवळीच्या मुशीतनं तयार झालो होतो त्या चळवळीला बळकटी देण्यासाठी हा निर्णय घेतल्यामुळं सगळ्या लोकांनी उत्स्फूर्तपणानं या निर्णयाचं स्वागत केलं आहे. हे आपल्याला लक्षात कधी आलं, ज्यावेळेला ग्रामीण भागाचा दौरा आपण करायला चालू केला, प्रत्येक गावागावातल्या वस्ती वस्तीवर जाऊन ज्यावेळेला मी लोकांना भेटायला लागलो त्यावेळेला लोकांनी उत्स्फूर्तपणानं आपलं स्वागत केलं. मायमाऊल्यांनी पायावरती पाणी घालून ओवाळलं आणि सांगितलं, दादा तुम्ही अजिबात काळजी करू नका, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. ग्रामीण भागातला सगळा दौरा काल पूर्ण झाला आहे. एकतर 3 शहरं या जे तालुक्यामध्ये मोठी आहेत, जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड. शिरोळमध्ये तर मी स्वतः राहतो आहे आणि गेल्या कित्येक वर्षापासून समाजातल्या अडीअडचणी सोडण्यामध्ये मला यश आलं आहे. आताही लोकांनी मला उत्स्फूर्तपणाने सांगितलं आहे की दादा तुम्ही गावामध्ये जास्त वेळ खर्च करू नका, तुमच्या कार्याची ओळख नवीन पुन्हा करून द्यावी असा विषय नाही आहे. तुम्ही आता दोन शहरांकडं जे काय उरलेले प्रश्न आहेत, ज्या काय उरलेल्या लोकांना गाठीभेटी घ्यायच्या आहेत त्यांना घ्या. म्हणून आज कुरुंदवाड शहरामध्ये आलो आहे. उद्याच्याला 18 तारीख आहे, आपण पूर्ण वेळ त्यावेळेला जयसिंगपूरमध्ये असणार आहे. ग्रामीण भागातल्या सगळ्या लोकांच्या उत्साहाबरोबरच या कुरुंदवाड शहरातल्या सुद्धा लोकांनी, व्यापाऱ्यांनी, उद्योगधंद्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे काम करणाऱ्या सगळ्या लोकांनी माझं स्वागत केलं आहे आणि मला खंबीर पद्धतीचा असा विश्वास माझ्या पाठीवरती थाप टाकून सांगितलं आहे की आम्ही तुमच्यावर आहोत.
आम्ही तुमच्याबरोबर आहोत असं लोकांनी सांगितलंयच, पण तुम्ही आता सांगितलं की स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये मी परत आलो. परत येत असताना काही जुने मित्र दुखावले, ते सोडून तुम्हाला पुन्हा त्यांनी वेगळा निर्णय घेतला, त्यामध्ये सावकार मादनाईकांचं नाव आपण घेऊ शकतो. तर काय वाटतं याबद्दल?
नाही, सावकरांनी अशा पद्धतीचा निर्णय का घेतला हे अजूनही मला न उलगडलेलं कोडं आहे. मात्र हा निर्णय मी घेण्यापूर्वी त्यांच्याशी माझी चर्चा झालेली होती. त्यांनी सुरुवातीला 6 महिन्यापासून मला सांगितलं की दादा, चळवळीमध्ये परत यायला लागतं आहे आणि आपल्या सर्वांनाच एकत्रितपणे काम करावं लागतं आहे. आता मी निर्णय घेण्यापूर्वीपासून काय त्यांच्या मनात होतं का, मी निर्णय घेतल्यानंतर असं काय झालं आहे असं मला तरी काय जाणवलं नाही. परवाही मी माझं त्यांच्याशी फोनवर बोलणं झालं, त्यामुळे त्यांनी तुमच्याबद्दलचा राग नाही आहे, पण मात्र माझ्या काही अडचणीमुळं मी अशा पद्धतीचा निर्णय घ्यायला आहे असं सांगितलं आहे.
त्या अडचणी तर येणाऱ्या काळात दिसतीलच, परंतु तुमचे पूर्वीच्या पक्षातले काही जुने मित्रसुद्धा तुमच्या विरुद्ध आता आक्रमक होताना दिसत आहेत. बंटी पाटलांनी तर वाडीच्या सभेमध्ये तुमच्यावर थेट निशाणा साधला. म्हणजे उल्हास पाटलानं निवडणूक लढवायचीच नाही असा सत्ताधाऱ्यांनी चंग बांधलाय. दोन कारखानदारांच्या विरुद्ध हा शेतकरी नेता उभा राहतोय म्हटल्यावरती कारखानदार आक्रमक झालेत.
तेव्हा मी कृष्णा पंचगंगेच्या संगमावर असणाऱ्या दत्त महाराजांना स्मरून सांगतो की दत्त महाराजांनीच मला आशीर्वाद रूपानं अशा पद्धतीचा निर्णय घ्यायला भाग पडलं आहे. तुम्ही जे म्हणलात की उल्हास पाटलांनी निवडणूक लढवूच नये असा चंग कारखानदारी बांधला आहे, ही सत्यता आणि याची कुणकुण मला 6 महिने अगोदर लागलेली आहे. कारण या तालुक्यामध्ये जवळजवळ 40 एक वर्ष मी सातत्यानं या तालुक्यातल्या काटेरी रस्त्यावरनं चाललो आहे. राजकारणातल्या मळलेल्या पायवाटा त्यांच्याकडं आहेत, मात्र आम्ही सगळ्या तरुणांनी राजकारणातली नवी ओळख, नवीन वाट पाडण्याचा प्रयत्न केला आहे आणि निश्चितपणाने त्याला यश आलं आहे.
शिरोळ तालुक्यामध्ये मागच्या काही वर्षांमध्ये शिवसेनेचा भगवा होता, या निवडणुकीमध्ये मात्र शिवसेनेचा भगवा गायब झालेला दिसला आणि तो स्वाभिमानीच्या खांद्यावरती भगवा आलाय का?
शिवसेनेचा भगवा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा आणि वारकऱ्यांचा भगवा ह्याच्यामध्ये मला वाटतं की आपण वेगळ्या पद्धतीने काय त्या भगव्याचा रंग बदलला आहे असं म्हणायचं काय कारण नाही. भगवा भगवाचा आहे, तो शिवसैनिकांच्या खांद्यावर काय किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटनेतल्या कार्यकर्त्यांच्या खांद्यावर काय किंवा उल्हास पाटलाच्या खांद्यावर काय. उल्हास पाटील जरी या पक्षातनं त्या पक्षातनं गेला असला तरी सत्याची कास सोडली नाही. आणि ज्यावेळेला एखादं काम न्यायाच्या माध्यमातून आपण करत असताना अन्याय करणाऱ्या लोकांना ते आवडत नाही, त्यामुळे अशा पद्धतीनं काही लोकांनी वेगळा माझ्यावर आरोप केला असेल तर तो माझा नाईलाज आहे. जनता सुज्ञ आहे, जनतेनं पक्का निर्णय घेतला आहे. उल्हास पाटलांनी उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला असं कुणी म्हणायला पाहिजे? शिवसेनेचे नेते उद्धवसाहेब ठाकरेंनी म्हणायला पाहिजे. ह्याच्यामध्ये काँग्रेसच्या नेतेमंडळींनी लुडबुड करायचं काय कारण नाही. काँग्रेसच्या नेत्यांनी कोल्हापूर जिल्ह्यात किती घाण करून ठेवल्या आणि या तालुक्यामध्ये त्याची किती धग तयार झाल्या, ही धग इथं जशी बसायला लागल्या तसं इतर ठिकाणीसुद्धा बसणार आहे.
इतर ठिकाणी सुद्धा बसणार आहे. मात्र तुमच्यासमोर दोन जे उमेदवार आहेत त्यातले अपक्ष उमेदवार महायुतीचे जे आहेत त्यांनी तालुक्यामध्ये 1903 कोटी रुपयाची कामं केलेली आहेत. मग 1903 कोटी रुपये हा आकडा आणि तुम्ही केलेले विकास कामांची तुलना होऊ शकते का?
नक्कीच व्हायला पाहिजे तुलना, कारण 2014 ते 2019 या कालावधीमध्ये जे मी काम केलं आहे त्यातल्या कुठल्याही कामाचा, बांधकामाचा असो, बंधाऱ्यांचा असो किंवा पुलाचा असो किंवा घाटांचा असो, 3-3 महापूर झाले तर टवकासुद्धा उडला नाही. आणि तुम्ही सगळी पत्रकार मंडळी, वार्ताहर चॅनेलवाले आहे, जरा शिरोळच्या बंधाऱ्यावर त्यांनी केलेलं काम बघून या. एका पुरात वरचा स्लॅब होऊन गेला आहे आणि खालनं पाणी होऊन चाललं. ही तालुक्यातली दयनीय अवस्था आहे.
तर हे होते आपल्याबरोबर माजी आमदार उल्हास पाटील. स्वाभिमानी पाना घेऊन उल्हास पाटील मार्गक्रमण करतायत. शेवटचे 2 दिवस प्रचाराचे राहिलेत. 20 तारखेला मतदान आहे, 23 तारखेला निवडणुकीचा निकाल लागणार आहे. नेमकं
शेतकरी संघटनेचा
नेमकं पाहावं लागेल की शिरोळ तालुक्यामध्ये कोण बाजी मारताय.
जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा
कुरुंदवाडहून TNT न्यूजसाठी दर्शन वडेर.